सासूबाई, तुमच्यासाठी साड्या आणले, कशा आहेत सांगा.
अगं साडी तर एकदम मस्त आहे ग, पण सुनबाई एवढं प्रेम कशासाठी?
सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर आहे ना. पाया पडते सासूबाई.
आलीस का माहेरून?
हो आली बघा सासूबाई. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आणि तुझ्या आईकडून माझ्यासाठी काही गिफ्ट घेऊन आली नाहीस काय?
हो दिले की सासूबाई, हे घ्या.
हे काय?
अहो हे चिकटपट्टी आहे. माझ्या आईनं म्हणली तुझी सासू लय बडबड करत्या, तोंडाला चिटकवायला दिल्या.
माझ्या काळजाची तार आज छेडली.
आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाहीत हो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
सुनी, तू तोंडाने नीट बोला काय, मला सारखं सारखं शिव्या बिव्या द्यायच नाही, नीट राहतोडा.
देणार, काय करायचं ते करा.
काय करायचं ते करा का? थांब, तुझ्या बापालाच फोन लावतो.
लावा.
हॅलो सासरे बुवा, तुमची पोरगी मला सारखं शिव्या देते बघा.
मग शिव्या खायची कामं करायची कशाला?
मी काय म्हणते, पुण्यात पाणी आहे का पाण्यात पुन्हा आहे?